मुळात आपण थोडंसं हा एक विषय समजून घेणं गरजेचं आहे की आपण या अनुदानित शाळा, या खाजगी शाळांना अनुदानित का केलं? सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या मुलांना एक चांगल्या दर्जाचं शिक्षण भेटावं हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश. आणि राईट टू एज्युकेशनमध्ये आपण ज्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण हे भेटलं पाहिजे त्या दृष्टिकोनाने अनेकदा असं होतंय की जसं आपण सांगितलं की ती जबाबदारी त्या शाळेची आहे की त्यांनी ती वर्गखोल्या नीट ठेवल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे या युडायस प्लस वरती माहिती जी आहे ती मग ती शाळा घाबरून पुरेशी भरत नाही की उद्या आज ज्या विद्यार्थ्यांना आपण त्या काळातली जी फीस दिली होती, अनुदान आपल्याला ज्या प्रमाणात भेटतंय ते अनुदानही वेळेत भेटते नाही भेटतंय हाही मूळ प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्याकडनं या सगळ्या गोष्टीची आपण ज्यावेळेस अपेक्षा करतो त्यावेळेस मग युडायस प्लसवर मी पूर्ण जर माहिती दिली तर मग त्याच्यामुळे माझी शाळा उद्या बंद होईल का, त्या मुलं कुठेतरी शिक्षणामधनं वंचित राहतील का, हा पण त्याच्यामधनं एक प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे शासनाने ही जबाबदारी घेतली पाहिजे की हे अनुदान त्यांना वेळेत भेटते की नाही भेटते हे पहिले आपण बघितलं पाहिजे. आणि जर त्यांना अनुदान वेळेत भेटतंय का ते या सगळ्या गोष्टीला, कारण आज आपण बघतोय की सगळ्या गोष्टींची म्हणजे आज सगळं महागलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते पुरेसं आहे का या दृष्टिकोनानेही बघणं गरजेचं आहे. सभापती महोदय, या दृष्टिकोनाने शासन निर्णय करणार का हा माझा पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन आपण उत्तर देताना असं सांगितलंय की प्रश्न तिसरा असा होता की पन्नास टक्के अनुदान आणि पन्नास टक्के बिन पगारी बिन व्याजी आपण कर्ज हे संस्थेला उपलब्ध करून देणार. तर या संदर्भातला प्रस्ताव आपल्याला कुठलाही सादर झालेला नाही किंवा भेटला नाही. तर सभागृहामधला हा जो प्रश्न उपस्थित झालाय हाच आपण प्रस्ताव म्हणून या संदर्भात शासन विचार करणार का, सकारात्मक विचार करणार का, हा प्रश्न क्रमांक माझा दोन. आणि शेवटचा प्रश्न सभापती महोदय की याच्यामध्ये खरं तर मी मंत्री महोदयांचं मनापासून आभार व्यक्त करीन, कारण त्यांनीच उत्तरामध्ये सांगितले की या आत्ता उत्तर देताना सांगितले की ते याच्यामधनं समाधानी नाही. आणि दादा आपण खरंच माझा माझा माझ्या मी मनापासून आपलं कौतुक करतो की आपण हा विषय शिक्षणातला पूर्णपणे समजून घेऊन याच्यामध्ये मी पहिला दुसरा प्रश्न असेल हा चौथा प्रश्न असेल अतिशय सकारात्मक पद्धतीने आपण उत्तर देत आहे. पण याच्यामध्ये चौथ्या प्रश्नाचं जर आपण उत्तर बघितलं तर राज्य याच्यामध्ये उत्तर देताना सांगितलंय की ही खाजगी व्यवस्थापनाची शाळा असल्या कारणाने राज्याचा याचा काही संबंध नाही असा हात झटकण्याची भूमिका जर घेतली असेल तर तेही योग्य नाही. तर शासनाने याची पूर्ण जबाबदारी घेणार का हे माझा तिसरा प्रश्न.
सभापती महोदय, जसं मी सांगितलं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या अतिशय सकारात्मक भावना या विषयाच्या संदर्भात आहेत. या विभागाची जबाबदारी दिल्याच्या नंतर माझ्यासाठी हा खऱ्या अर्थाने नवीन विषय असताना राज्याच्या आपल्या ज्या काही शिक्षक बांधव भगिनींच्या ज्या काही संघटना आहेत, सभापती महोदय, साधारणपणे अडीचशे संघटनांचं आम्ही साडेतास चार चर्चा केली. अनेक चांगल्या सकारात्मक सूचना त्या बैठकीतनं आल्या. जे संस्थाचालक आहेत, माझ्या माहितीप्रमाणे दोनशे पंच्याहत्तर संस्थाचालक त्या बैठकीला उपस्थित होते. संस्थाचालकांच्या पण काय अडीअडचणी आहेत त्या संदर्भातनं त्यांच्याकडनं माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून शासनाकडनं जे जे काही अनुदान आत्ताच्या पर्यंतच्या नियमांप्रमाणे देणं असेल तर निश्चितपणे ते विहित कालावधीमध्ये कसं संबंधितांना दिलं जाईल या संदर्भातला त्या ठिकाणी निश्चितपणे आपण विचार करू. सभापती महोदय, आत्ता राज्याच्या पातळीवर जर आपण विचार केला, जसं मी सांगितलं, चोवीस हजार एकशे बावन्न खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत. हे सगळ्याच काही वाईट नाही आहेत, अतिशय चांगल्या सुविधा अनेक शाळांमध्ये आहेत आणि अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण त्या ठिकाणी दिलं जात आहे. आणि म्हणून सगळं चित्र निगेटिव्ह आहे अशातला काही भाग नाही. मी सभागृहाला विनंती करणार आहे, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पण आमचे अनेक शिक्षक बंधू भगिनी अशी आहेत की ते अतिशय समर्पित पद्धतीने कार्य त्या ठिकाणी संपन्न करतायत. आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जे जे आपल्या आपल्या कार्यक्षेत्रातले जे आमचे चांगलं कार्य संपन्न करणारे आमचे गुरुजी असतील, शिक्षक बंधू भगिनी असतील, संस्था असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, काही सेवाभावी संस्था आहेत, ते सुद्धा आपल्याला चांगल्या कामाला सपोर्ट करतायत. अनेक संस्था पण आहेत की ते चांगलं ज्ञानदानाच्या चौकटीच्या पलीकडे कार्य संपन्न करतायत. आणि म्हणून अशांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहण्याची आवश्यकता आहे, त्यांना सपोर्ट करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं मान जर आपण त्यांना शाबासकीची थाप दिली तर ते आणखी जोमाने काम करू शकणार आहेत. आणि म्हणून या सर्वांना आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं. आणि आपल्या ज्या काही सूचना आहेत, हे जे काही शासकीय पद्धतीने आत्ताच्या नियम काही आहेत त्याप्रमाणे जे जे देणं असेल ते विहित वेळेमध्ये देण्याचं आम्ही त्या ठिकाणी नियोजन करू.
महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करतो.
हे सगळं वाचणार आहेत ते. पाठीमागे.
परिस्थिती
पुढे
महोदय, अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
पूर्ण वाचा ना, सुरुवात
सुरुवात वाचा ना, सुरुवात.
पहिल्या पानावर.
सुरुवात वाचली ना, पहिले वाचलं.
शुक्रवार दिनांक,
महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करतो.
शुक्रवार दिनांक पूर्ण वाचा.
शुक्रवार दिनांक पुढे
शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या कामकाजाच्या क्रमात दर्शविण्यात येणाऱ्या अशासकीय कामकाजास द्यावयाचे वेळ ठरविण्याकरिता गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण दीडशे मिनिटांची वेळ उपलब्ध आहे. श्री अंबादासजी दानवे माननीय विरोधी पक्षनेता व डॉक्टर मनीषाताई कायंदे विपस यांची अशासकीय विधेयके कामकाजात दर्शविण्यात येतील. पुनर्स्थापनासाठी त्यास एकूण पाच मिनिटांची वेळ देण्यात येईल. तसेच प्रथम क्रमांकानुसार बॅलेटमध्ये आलेल्या तीन अशासकीय ठरावांना खालीलप्रमाणे वेळ देण्यात यावा अशी शिफारस समितीने केली आहे. श्री अंबादासजी दानवे माननीय विरोधी पक्षनेते यांचे सन दोन हजार पंचवीसचे विपवी क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मातापित्यांच्या प्रती जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भातले मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस. त्याचबरोबर डॉक्टर मनीषाताई कायंदे विपस यांचे सन दोन हजार पंचवीसचे विपवी क्रमांक दोन महाराष्ट्र राज्यात दुय्यम पशुवैद्यकीय परिषद स्थापन करण्याबाबत तरतूद करण्यासाठी विधेयके दोन हजार पंचवीस पाच मिनिटांपेक्षा जास्त नाही.
ठराव आहे,
बॅलेट द्वारा ठरव ठरविलेल्या प्रथम क्रमांक क्रमांकानुसार अशासकीय ठराव श्री सुधाकरजी अडबळे विपस यांचे ठराव क्रमांक बावन्न, श्री शशिकांतजी शिंदे विपस यांचे ठराव क्रमांक एक, श्री डॉक्टर परिणय फुके विपस यांचे ठराव क्रमांक सत्याऐंशी पन्नास मिनिटांपेक्षा जास्त नाही.
नंतर मांडा ना. हे झालं. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले.
महोदय, अशासकीय.